आणि तथ्य नसेल तर मग मी कारवाई करणारच नाही.
खरं आहे ना. अहो, ज्या तथ्य असेल तरच कारवाई करावी अशी विनंती दादांना आम्ही करणार आहे ना. बिगर तथ्याचं नाही आणि मी बिगर तथ्याचं बोलतच नाही. आज ते डॉक्युमेंट आणि मी त्याची CD जी आहे ते काय म्हणतात लिंक पेनड्राईव्ह, त्याचा पेनड्राईव्ह त्यांच्याकडे देणार आहे.
पेनड्राईव्ह. आज काही पुरावे देणार आहे तुम्ही दादांना?
अहो, पेनड्राईव्ह सगळेच पुरावे आहेत ना त्याचे.
आकाचे
दादा असं म्हटले
ओके ओके.
आकाचे
की खंडणी जर
आका आका आका
आकाचे पुरावे देतील.
मागितली तर मोका लावणार. दादा असं म्हटले की आणि तथ्य नसेल तर मग मी कारवाई करणारच नाही.
आका आका की आका की जय हो. खरं आहे ना. अहो, ज्या तथ्य असेल तरच कारवाई करावी अशी विनंती दादांना आम्ही करणार आहे ना. बिगर तथ्याचं नाही आणि मी बिगर तथ्याचं बोलतच नाही. आज ते डॉक्युमेंट आणि मी त्याची CD जी आहे ते काय म्हणतात लिंक पेनड्राईव्ह, त्याचा पेनड्राईव्ह त्यांच्याकडे देणार आहे.
पेनड्राईव्ह. आज काही पुरावे देणार आहे तुम्ही दादांना?
अहो, पेनड्राईव्ह सगळेच पुरावे आहेत ना त्याचे.
आकाचे
दादा असं म्हटले
ओके ओके.
आकाचे
की खंडणी जर
आका आका आका
आकाचे पुरावे देतील.
मागितली तर मोका लावणार. दादा असं म्हटले की.
आका आका की आका की जय हो.